एनटीपीसी सोलापूरने आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त एनटीपीसी टाउनशिपमध्ये जैवविविधता उद्यानाचे अनावरण केले. मुख्य अतिथी तपन कुमार बंदोपाध्याय, सीजीएम सोलापूर यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याला बिपुल कुमार मुखोपाध्याय, GM O&M, VSN Murthy, GM project, Shri Naveen Kumar Arora, GM मेंट, परिमल कुमार मिश्रा, जीएम ऑपरेशन, नुपूर बंदोपाध्याय, अध्यक्षा, सृजन महिला मंडळ, एसएमएमचे ज्येष्ठ सदस्य, जीईएम मुले आणि कुटुंबातील सदस्य यांची उपस्थिती होती. विधिवत रिबीन कापून पार्क आणि वृक्षारोपणाच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमासह या कार्यक्रमाचा उलगडा झाला. प्रोफेसर डॉक्टर अरविंद कुंभार, ज्येष्ठ पक्षी आणि पर्यावरण तज्ज्ञ, जे यावेळी विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते, त्यांनी चिमण्यांच्या अधिवासासाठी जीएमना घरटी भेट म्हणून दिली. एनटीपीसी क्षेत्रातील जैवविविधतेचे संवर्धन आणि सुशोभीकरण करण्याच्या उद्देशाने या जैवविविधता उद्यानाची निर्मिती करण्यात आली. परिसरातील पडीक जमिनीचा वापर करून हे उद्यान साकारण्यात आले आहे. हे उद्यान तीन विभागांमध्ये विभागले गेले आहे, ज्यात वन्यजीव उद्यान, पिकॉक पार्क आणि बटरफ्लाय पार्क यांचा समावेश आहे. सर्व मान्यवर आणि जीईएम मुले सामूहिक वृक्षारोपणात गुंतलेली असताना एकजुटीची भावना निर्माण झाली होती. भरभराटीच्या वातावरणाचे पालनपोषण करण्यासाठी आणि जैवविविधतेचा उत्कृष्टपणे स्वीकार करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. जास्वंद, मधुमालती, कर्दळी, साल्विया, चमेली, निशिगंध, गुलाब, तिकोनिया, सिंगापूर चेरी, बकव्हीट, बॅटलब्रश, पलास, ताम्हण, एक्झोरा, जट्रोफा, तंटानी आदी विविध प्रकारची झाडे आणि छोटी रोपे लावण्यात आली. एचओपी सोलापूरने एनटीपीसी सोलापूर टाउनशिपमधील विविध प्रजातींना अभयारण्य प्रदान करण्याच्या या विचारशील उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करून सर्व विभागांच्या एकत्रित प्रयत्नाचे कौतुक केले. जैवविविधता उद्यानामुळे टाउनशिपमध्ये राहणाऱ्या नागरिकांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात राहणारे पक्षी आणि फुलपाखरांच्या सान्निध्यात राहून निसर्गाचा अनुभव घेता येणार आहे. एनटीपीसी परिसर मोठ्या प्रमाणावर लागवड केलेल्या वनस्पतींच्या विविधतेमुळे पक्ष्यांच्या 80हून अधिक प्रजाती या ठिकाणी नेहमीच आढळतात. नव्याने निर्माण झालेल्या जैवविविधता उद्यानात विविध भारतीय स्थानिक प्रजातींची झाडे लावून पक्षी, फुलपाखरे आणि इतर वन्यजीवांची संख्या निश्चितच वाढणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.